विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील भारतीय जनता पार्टीमध्ये विशेष करून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्याच पक्षातील माजी नगरसेवकांनी दुसऱ्याच इच्छुकाला पाठिंबा पत्र देण्याचा घाट घातला. एकीकडे आपल्या नेत्याची पाठ त्यांचेच कार्यकर्ते सोडत असताना दुसरीकडे मात्र एका कट्टर समर्थकाने माझा नेता पावरफुल हॅट्रिक आमदार सुभाष बापू देशमुख असे स्टेटस ठेवून अनेक कार्यकर्त्यांना चपराक लगावली आहे. मागील दोन विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून सुभाष देशमुख हे मतदारसंघातून निवडून आले आहेत. आजपर्यंत या मतदारसंघात काँग्रेस पक्षाला जमले नाही अशी विकास कामे सुभाष देशमुख यांनी केली आहेत. हद्दवाढ भागातील नगरसेवकांना मोठ्या प्रमाणात विकास निधी देत आजपर्यंतचा हद्दवाढ भागाचा बॅकलॉग त्यांनी भरून काढला. असे असताना याच हद्दवाढ भागातील भाजपचे नगरसेवक आज सुभाष देशमुख यांच्याऐवजी दुसऱ्या इच्छुक असणाऱ्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचे काम करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.